नमस्कार मित्रांनो, आजवर छोट्या पडद्यावर अनेक मालिका आल्या, मात्र अशीच एक गाजलेली मालिका ज्या मालिकेचं नाव आजही प्रेक्षकांच्या ओठांवर आहे. या लोकप्रिय मालिकेचं नाव म्हणजेच स्वप्नांच्या पलीकडे. दोन हजार दहा साली आलेल्या स्वप्नांच्या पलीकडे या मालिकेत अभिनेत्री गौरी नलावडे आणि चिन्मय उदगीर हे मुख्य भूमिकेत होते. या लोकप्रिय मालिकेमध्ये गौरीने साकारलेलं वैदही नावाचं पात्र अनेकांच्या पसंतीस उतरलं होतं. आजही गौरी या मालिकेसाठी ओळखली जाते. इतकी वर्ष उलटूनही तिची लोकप्रियता कमी झालेली नाहीये. मात्र स्वप्नांच्या पलीकडे मालिकेतील साधी सोज्वळ वैदही आता फारच ग्लॅमरस दिसते. तिच्या लुकमध्ये आता बराच बदल झालेला पाहायला मिळत आहे. सोशल मीडियावर ती कायमच तिचे सुंदर फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असते. लवकरच ती वडापाव या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या चित्रपटामध्ये प्रसाद ओक, गौरी नलावडे, शाल्व किंजवडेकर हे कलाकार प्रमुख भूमिकेमध्ये झळकणार आहेत. येत्या दोन ऑक्टोबर रोजी वडापाव हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर स्वप्नांच्या पलीकडे ही मालिका तुम्ही पाहायचे का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.